वर्किंगमध्ये आहे. परंतु बघा, एक अशी विद्यार्थिनी, एक अशी विद्यार्थिनी की जिला देवाने सर्व दिलं, पण देता देता दृष्टी नाही. परंतु तिने हार नाही मानली, ती कधी घाबरली नाही. त्या आलेल्या परिस्थितीवरती मात करत, क्या हुआ एक चीज नहीं था, लेकिन उसने और ज्यादा शिद्दत से पढ़ाई, आणखी जास्त अभ्यास केला आणि तिला तब्बल दहावीच्या SSC बोर्डामध्ये तिनं कमला नेहरू, कमला मेहता ब्लाइंड स्कूल हे मुंबईला आहे, तिथं शिक्षण घेत 82 मार्क्स, 82% तिनं मिळवलेले आहे. तिच्यासाठी जोरात टाळ्या. आणि आनंदाची गोष्ट ही अशी आहे की ती माझ्या गावाकडची निघली, त्याच्यामुळे डबल टाळ्या. कारण की ज्या मातीत आपण आलेलो आहे आणि त्या मातीत जर असे हिरे जन्माला आले तर नक्कीच ही गोष्ट अभिमानास्पद असते. धन्यवाद. परत एकदा जोरात टाळ्या. आणि मी अपेक्षा करतो की बोराडे सरांनी तिच्याविषयी थोडंसं तू बोलते बेटा. हा?